पालम तालुक्यातील जवळा येथील जनजीवन योजनेअंतर्गत नवीन पाण्याची टाकी बांधण्याचे प्रयोजन असताना जुन्याच टाकीला कनेक्शन देऊन नवीन टाकीचे पैसे उचलण्यात आले असल्याचा आरोप करत गावातील नागरिकांनी पालम तहसील कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे. 2 तारखेपासून हे उपोषण करण्यात येत असून या प्रकरणी प्रशासनाने लक्ष घालून संबंधित दोषीच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तेच भाऊ.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये हे सर्रास सुरू आहे. या मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे निव्वळ दादागिरीची भाषा करतात. ते त्यांचे कार्यकर्ते सगळे गुंड सोडलेले. लोकशाही मार्गाने जर कोणी न्याय मागत असेल तर निश्चितच त्याला आपण न्याय दिला पाहिजे ह्या मताचे आम्ही. परंतु न्याय देणं सोडून जो न्याय मागतो त्याला धमक्या देणं, त्यांना त्रास देणं हे सर्रासपणे या मतदारसंघात सुरू आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांना धडा शिकवेल अशा मते.
सरपंच म्हणला उपोषण झाल्यावर तुला खलास करतो, ग्रामसेवक म्हणला तू बघतो, असं तसं शिवगाळ करू लागला, वाईट शिवगाळ करू लागला, उपोषणला बस मी दाखवतो, असं तसं मुलाला.
तुमच्या गावात सरपंच कोण आहे?
रावसाहेब खटिंग.
ग्रामसेवक कोण आहे?
ग्रामसेवक आंबुलेकर.
काय कुठल्या संदर्भामध्ये तुम्ही उपोषणाला बसले?
धमकी द्यायला ते. आम्ही ग्रामपंचायतच्या.
कशाबद्दल?
15 ऑगस्टची माहिती, निधी आला किती, 2020 पासून निधी आला किती, निधी खर्चीला किती, म्हणजे कामं किती केले, एकसुद्धा काम केलं नाही. गावात हापशे नाहीत पाणी प्यायला, लाईट गेली तर गावामध्ये एकसुद्धा पाणी नाही प्यायला, म्हणजे नाल्या नाही, रस्ते नाही. का आम्ही लाईट नसल्यावर नदीला पाणी पाणी प्यायला जाऊ का? लेकराला सुद्धा शाळेमध्ये पाणी प्यायला नाही. विचारायला लेकराला स्वतः संडास नाही, संडासचे पत्रसुद्धा येणं घरले नाहीत, ग्रामपंचायत टाक्यासुद्धा येणं घरले नाही. आता ग्रामपंचायतली टाकी
भैया, तुमच्या गावामध्ये पाणी प्यायला आहे का?
नाही.
नाही.
संडास नाही लेकराला, शाळेमध्ये गेलं तर घरला यावं लागेल, याला नदीला जावं लागेल. शाळेला निधी खर्चीला म्हणून सांगायचं. 4 खुर्च्या नेल्या तर फक्त शाळेला 4 खुर्च्या दिल्या आता. हां, ते किचन रूम गळाली चेक आणि खाऊ ह्याच्यामध्ये हॉलमध्ये शिजवायली लेकराच्या.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, DLP news, Palam.